जितेंद्र गुजर असे मृताचे नाव असून जितेंद्र वस्तीत राहत असल्यामुळे त्याची ओळख आनंद सोबत होती. आनंद व जितेंद्र हे दारू पीत बसले होते. दारूच्या नशेत क्षुल्लक गोष्टीवरून त्यांच्यात वाद झाला. दोघेही एकमेकांना शिवीगाळ करू लागले. आवाज ऐकताच आनंदचा मुलगा दिनेश देखील तेथे पोहोचला. जितेंद्रशी वडिलांचे भांडण सुरू असल्याचे पाहून दिनेशनेही आक्रमक पवित्रा घेतला. दोघांनीही जितेंद्रला बेदम मारहाण केली व चाकूने त्यांच्यावर वार केले. यात जितेंद्र रक्तबंबाळ झाला. हे पाहून दोन्ही आरोपी फरार झाले. या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जितेंद्रला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी जितेंद्रला मृत घोषित केले. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आनंद व दिनेशला अटक केली आहे. पुढील तपास वाठोडा पोलीस करत आहेत.
आपल्या वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देवी नगर म्हणून एरिया आहे, संघर्षनगर चौकाच्या बाजूला. त्या ठिकाणी एक आनंदराव बावनकर आणि मृतक जितू उर्फ जितेंद्र गुजर यांच्यामध्ये हे दोन्ही दारू पिलेले होते. त्यांच्यामध्ये खर्रा घेण्याच्या याच्यावरून वाद झाला आणि ते एक एकमेकांना त्यांनी हाताने मारहाण केली. त्यानंतर आनंदराव हे घरी गेले रागाच्या याच्यात आणि तिथे मुलाला सांगितलं की असं असं आमचं भांडण झालेलं आहे. आणि मग दोघं पण बाप आणि मुलगा दोन्ही दोघं एक चाकू आणि कोयता घेऊन याला मारण्यासाठी बाहेर निघाले. तर त्या गल्लीमध्येच उभा असलेला हा जितू उर्फ गुजर हा उभा होता. तर त्या मुलाने त्याला विचारणा केली आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये वादविवाद होऊन आरोपी जो आहे जितेंद्र यांनी त्याला दिनेश सॉरी दिनेशने त्याला चाकूने मारहाण केलेली आहे आणि त्याचा मयत झालेला आहे तो. नाही, यांच्यामध्ये आरोपीचा किंवा फिर्यादीचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे, मृतकचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे. आणि तिथे आम्हाला माहिती एकशे बारानुसार कळालेली आहे. एकशे बारावर कॉल आला होता, त्यानुसार आम्ही तिथे तात्काळ पोहोचलो आणि आरोपींना देखील आम्ही तिथे जाऊन शोध घेऊन तात्काळ पकडलेला आहे. आमची डी बी टीमने त्यांना पकडलेला आहे. आतापर्यंत तर तसं समोर आलेलं नाही वादविवाद.
Loknayak news.